नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मासिक दुर्गाष्टमीचे महत्त्व, पूजाविधी आणि मंत्र पाहणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेला अष्टमी तिथी समर्पित आहे. या तिथीला दुर्गाष्टमी म्हणून ओळखले जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला मासिक दुर्गाष्टमी साजरी केली जाते. या दिवशी देवी दुर्गेची विधिवत पूजा केली जाते. तसेच या दिवशी देखील व्रत केले जाते. मान्यतेनुसार या व्रताच्या प्रभावाने भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. या दिवशी दुर्गा देवीची उपासना केल्याने सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. दुर्गा माताची शक्तीची देवी मानली जाते. ती विश्वाची निर्माता, पालनकर्ता आणि संहारक आहे. मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. मा दुर्गा वाईट शक्तींचा नाश करते आणि आपले रक्षण करते. मा दुर्गेच्या भक्तीने इच्छा पूर्ण होतात आणि मा दुर्गा आपल्याला आत्मविश्वास आणि शक्ती देते. आता आपण पाहूया मासिक दुर्गाष्टमीची पूजा पद्धत. दुर्गाष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. पूजेचे ठिकाण स्वच्छ करून फुलांनी व दिव्यांनी सजवावेत. मा दुर्गेची मूर्ती किंवा चित्र लाल कपड्याने झाकून ठेवा. दुर्गा देवीला गंगाजलाने स्नान घालावे आणि तिला फुले, चंदन, रोळी, सिंदूर इत्यादी अर्पण करावे. मा दुर्गेच्या विविध मंत्रांचा जप करा आणि तिची स्तुती करा. मा दुर्गाला भोजन अर्पण करा. तुम्ही त्यांना फळे, मिठाई किंवा इतर भोग देऊ शकता. शेवटी मा दुर्गेची आरती करा आणि या दिवशी मुलींना अन्नदान करा आणि दान करा. दुर्गाष्टमीच्या दिवशी करावयाचे विशेष उपास. लाल रंग. लाल रंग हा दुर्गेचा आवडता रंग आहे. या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करून मा दुर्गाला लाल फुले अर्पण करा. सिंदूर. मा दुर्गेला सिंदूर अर्पण करा. कन्यापूजन. मुलींना अन्नदान करा आणि दान करा. दिव्याचे दान. संध्याकाळी तुपाचा दिवा लावून मा दुर्गाला अर्पण करा. आता आपण पाहूया दुर्गाष्टमीचे महत्त्व. मासिक दुर्गाष्टमी ही देवी दुर्गेचा आशीर्वाद घेण्याची एक उत्तम संधी आहे. या दिवशी दुर्गा मातेची उपासना केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. दुर्गापूजेचे धार्मिक महत्त्व खूप खोल आहे. हा सण आपल्याला शिकवतो की चांगल्याचा नेहमी वाईटावर विजय होतो. दुर्गापूजा हा शक्तीच्या उपासनेचा सण आहे. माता दुर्गा ही आदिशक्ती मानली जाते. दुर्गापूजा हे वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक आहे. दुर्गाष्टमीचा मंत्र. दुर्गा चालिसा पाठ करणे खूप फलदायी आहे. ओम देवी हे सर्व शक्तिमान शक्तीच्या रूपातील एक संस्था आहे. नमस्तस्यै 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 नमो नमः. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.